नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्निल भंडारे आपलं इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत करतो. बघा, मागील महिन्यामध्ये BARTI, TRTI, सारथी आणि ARTI व महाज्योती या संस्थांकडून पूर्व पर प्रशिक्षण योजनेचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आणि या योजनेकरता पात्र व इच्छुक विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात आले होते. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक अपडेट, एक नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे आणि ते नोटिफिकेशन हे जे काय सामायिक प्रवेश परीक्षा होती त्या प्रवेश परीक्षेचं वेळापत्रक बार्टीकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. मग बघा मित्रांनो, हे जे काय वेळापत्रक आहे ते किती शिफ्टमध्ये विभागलेलं आहे आणि सर्व जे काही योजना आहेत, ज्या योजनांसाठी सामायिक प्रवेश परीक्षा आहे सगळ्यांच्या असेल, म्हणजे यू पी एस सी पासून ते पार पोलीस भरतीपर्यंत जे काही सगळ्या सी ई टी होणार आहेत त्याचं किती शिफ्ट आहेत आणि कोणत्या तारखेला आहेत ते सगळं विश्लेषण आज या ठिकाणी करणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, त्यांनी जे काही बाकी सूचना दिलेल्या आहेत प्रवेशपत्र संदर्भात, दोन टप्प्यामध्ये प्रवेशपत्र या ठिकाणी ते देणार आहेत. मग ते कशा टप्प्या कशा कशा पद्धतीने तुम्हाला ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, तुम्ही कधी ते आपलं सेंटर परीक्षेचं सेंटर पाहायचं आहे, कधी डाउनलोड करायचं आहे, कधी आपल्याला डाउनलोड करता येणार आहे, याच्या संदर्भात सुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. डाउनलोड डाउनलोड करण्याचे किंवा ते प्रवेशपत्र पाहण्याचे जे काही दोन तीन टप्पे दिलेत त्याचं विश्लेषण देखील या ठिकाणी करणार आहे. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, परीक्षेसंदर्भात बी काही एक दोन सूचना दिलेल्या आहेत, त्या पण सूचना या ठिकाणी पाहणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून हे जे काही वेळापत्रक आहे ते समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काय आहे ना ते बघा, जे तुम्हाला वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर जी काय परीक्षा ज्या दिवशी होणार आहे त्याच्या अगोदर तुमचं वेळापत्र हॉल तिकीट पहिल्यांदा आपल्याला सेंटर कोणतं भेटलं त्याच्यासाठी जे काही टप्पे दिलेत, नंतर डाउनलोड करायचं, त्याची वेळ दिलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांना पाठवा. बघा, बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था BARTI BARTI पुणे यांच्याकडून हे वेळापत्रक हे आहे. बघा, आजची नोटिफिकेशन डेट आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि महाराष्ट्र शासनाच्या सर्वकष धोरणानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता BARTI, ARTI, TRTI, सारथी, महाज्योती या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमाकरता BARTI पुणे मार्फत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेचे म्हणजे सीईटीचे वेळापत्रक व प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड बाबत हे सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा, मग आता लगेच आपण चालू करूया. बघा, कोणत्या कोणती परीक्षा कोणत्या वारी आहे, कोणत्या दिनांकाला आहे आणि कोणती संस्था या ठिकाणी ती कंडक्ट करते त्याच्याबद्दल. बघा, सामायिक प्रवेश परीक्षा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिनांकांच्या मध्ये ही सामायिक प्रवेश परीक्षा सीईटी पार पडणार आहे. बघा, चौदा तारखेपासून ही परीक्षा चालू होणार आहे. चौदा चौदा नऊ दोन हजार पंचवीस लक्षात असू द्या, चौदा सप्टेंबर चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ही परीक्षा चालू होते, लक्षात असू द्या, चौदा नऊ दोन हजार पंचवीस. मग चौदा नऊ दोन हजार पंचवीस ला बघा U P S C civil service competitive exam pre training scheme BARTI, Sarathi, Mahajyoti, TRTI आणि ARTI यांच्यामार्फत ही आहे. तर चौदा नऊ दोन हजार पंचवीस ला युपीएससी आहे. त्यानंतर बघा पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ला पण युपीएससीच आहे. त्याच्यानंतर सोळा नऊ दोन हजार पंचवीस ला I B P S. बघा, चौदा आणि पंधराला युपीएससी आहे आणि सोळा तारखेला जे बँकिंग रिलेटेड जे काही एक्झाम आहेत बघा I B P S, S B I, R B I, R R B, NABARD, grade A, grade B, insurance, L I C and other competitive exam banking related त्यांची जी काही एक्झाम आहे ती बघा सीईटी सोळा नऊ दोन हजार पंचवीसला होणार आहे. सोळा नऊ दोन हजार पंचवीसला या ठिकाणी बँकिंगची होणार आहे. त्यानंतर बघा सतरा नऊ दोन हजार पंचवीसला सतरा नऊ दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एम पी एस सीची जी काही प्रवेश परीक्षा होणार आहे ती आहे बघा. त्याच्यानंतर पहिली शिफ्ट ही असेल. त्याच्यानंतर बघा त्याच दिवशी महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस इंजिनिअरिंगची पण सतरा तारखेला होणार आहे. त्यानंतर अठरा तारखेला पण तीच आहे बघा, एकोणीस तारखेला पण तेच आहे, <coughs> वीस तारखेला पण वीस तारखेला वीस तारखेला एम पी एस सीची पण आहे, इंजिनिअरिंगची पण आहे. आणि त्याच्यानंतर बघा वीस तारखेला वीस तारखेला सुरू होते बघा, वीस तारखेला वीस बघा सतरा अठरा एकोणीस आणि वीस ला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची राज्यसेवेची आहे आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस याची सुद्धा आहे. आणि त्यानंतर वीस तारखेला लक्षात असू द्या, वीस तारखेला Maharashtra public service commission M P S सीची non gazetted group B, group C आणि class three service competitive exam training ही वीस तारखेला सुरू होते बघा. आता बघा लक्षात असू द्या, वीस तारखेला वीस तारखेला कुणी कुणी तयार राहायचंय बघा. वीस तारखेला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा राज्यसेवेचा आणि महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांची शिफ्ट शेवटची असेल. त्याच्यानंतर ग्रुप बी, ग्रुप सी आणि क्लास थ्री ह्यांच्या सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे सीईटी त्या दिवशी वीस तारखेला चालू होते. त्यानंतर बघा एकवीस तारखेला ग्रुप बी म्हणजे combine group B, group C, class three service competitive exam pre एकवीस, एकवीसला झाल्यानंतर तेवीसला पण तेवीसला पण आहे बघा ग्रुप बी, ग्रुप सी आणि class three service competitive exam चोवीसला. हा बघा तेवीस पर्यंत आहेत, म्हणजे वीस, एकवीस आणि तेवीस पर्यंत ग्रुप बी, ग्रुप सी आणि क्लास थ्रीच्या जेवढ्या काही एक्झाम आहेत त्याची सीईटी या ठिकाणी होणार आहे एकवीस आणि तेवीस तारखेला, म्हणजे वीस, एकवीस आणि तेवीसला. आता चोवीसला चोवीसला staff selection commission S S C staff selection कमिशनची चोवीस तारखेला होणार आहे बघा, चोवीस तारखेला स्टाफ सिलेक्शन कमिशन. त्यानंतर पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला स्टाफ सिलेक्शन कमिशन, त्यानंतर police, military and paramilitary training. बघा चोवीस आणि पंचवीसला स्टाफ सिलेक्शन कमिशन आहे आणि पंचवीसला पोलीस, मिलिटरी आणि पॅरामिलिटरी यांचं चालू होणार आहे. बघा चोवीसला पंचवीस, नंतर त्यानंतर सव्वीस police, military and paramilitary सव्वीस तारखेला पण आहे, सत्तावीस तारखेला पण आहे. आता सत्तावीस तारखेला Maharashtra public service commission J M F C J M F C जे काय लॉचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी बघा सत्तावीस तारखेला लॉचे स्टुडंटची सगळ्यात शेवटी शिफ्ट होणार आहे तेरावी शिफ्ट. बघा मित्रांनो तेरावी शिफ्ट जी काय आहे तेरा नंबरची सगळ्यात शेवटी J M J M F C ची एक्झाम सीईटी होणार आहे सत्तावीस तारखेला. पण सत्तावीस तारखेला पोलीस भरती पॅरामिलिटरी ह्याच्या पण आहे सव्वीस सत्तावीस तारखेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा पोलीस भरतीचं जे काय ट्रेनिंग सेंटर ट्रेनिंग जी काय सीईटी होणार आहे ती पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस या तीन दिवशी होणार आहे. तीन दिवशी पोलीस पोलीसचं लक्षात असू द्या, सगळ्यात जास्त फॉर्म भरणारे बांधव हे मला वाटतंय पोलीस आणि राज्यसेवा कंबाईन याच्यासाठी आहेत, तर त्यांनी ह्या तारखा सगळ्यात महत्त्वाच्या लक्षात असू द्या. त्यानंतर आपण जाऊया जे काही सूचना दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल सांगतो तुम्हाला. बघा आता प्रवेशपत्र उपलब्ध करून देणार आहेत ते जे काही तक्त्यात नमूद केलेलं आहे, आता जे काय मी तुम्हाला डेट वाईज सांगितलं ते स्वतंत्र प्रवेशपत्र तुम्हाला उपलब्ध होणार आहे. त्यानंतर डाउनलोड करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे उमेदवाराची असेल. कोणत्याही परिस्थितीत प्रवेशपत्रावर नमूद केलेलं ठिकाण आणि परीक्षा केंद्र तुम्हाला बदलून मिळणार नाही असं त्यांनी पहिलं पण सूचनापत्र काढलं होतं, त्याच्यामध्ये पण सांगितलं होतं आणि आता पण त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना सेंटरवरती येण्यासाठी उशीर होणार आहे अशा विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला जाणार आहे असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलंय. तुम्हाला वेळेत हजर व्हायचंय, ज्या वेळेत तुम्हाला जो टाइम दिला आहे एक्झाम सेंटरवरती हजर होण्याचा त्याच वेळेत तुम्ही गेलात तरच तुम्हाला गेटच्या आतमध्ये घेतलं जाईल, अदरवाईज घेतलं जाणार नाही. बघा ती जी जबाबदारी आहे ती सर्वस्व उमेदवाराची राहील. त्यानंतर ॲडमिट कार्ड डाव प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी उमेदवाराला त्यांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेला रजिस्टर मोबाईल नंबर व ईमेल I D प्रवेशपत्र ॲडमिट कार्ड झाले ॲडमिट कार्ड लाईव्ह झाल्याबाबत म्हणजेच प्रवेशपत्र डाउनलोड करून घेण्याची जबाबदारी घेण्यासाठी उपलब्ध झाले असल्याबाबत मेसेज. हा तुम्हाला सगळ्या उमेदवारांना ज्यावेळेस प्रवेशपत्र डाउनलोड करायचं आहे, म्हणजे आता ती दोन टप्प्यामध्ये आपल्याला प्रवेशपत्र येणार आहेत, त्याच्यामध्ये जो शेवटचा जो टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये डाउनलोड करण्यासाठी उमेदवाराला मेसेज प्राप्त होईल, पाठवला जाईल. बघा, काळजी करू नका, तुम्हाला प्रवेशपत्र डाउनलोड करण्याबाबतचा मेसेज या ठिकाणी तुमच्या दिलेल्या नंबरवरती येणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी BARTI, सारथी, महाज्योती, TRTI आणि ARTI या संस्थांचा ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून दिलेला यू आर एल लिंकला लॉग इन करून आपला ईमेल I D व पासवर्ड पासवर्ड जो युजर नेम व पासवर्ड वापरला आहे तो याबाबत योग्य ती माहिती नोंदवून आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचे आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरत होता त्यावेळेस तुमचा ईमेल I D आणि जो काही पासवर्ड टाकलेला आहे तो टाकून तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. तो तुम्ही सांभाळून ठेवा. तुमचं जर अजून हरवलेला असेल तर तुम्हाला तो प्रॉब्लेम येईल. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रवेशपत्र हे दोन टप्प्यामध्ये येणार आहे. पहिले पहिले जे टप्प्यामध्ये जे काय तुम्हाला प्रवेशपत्र तुम्हाला फक्त पाहण्यासाठी या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटला मिळेल की ते कशासाठी, की तुम्हाला एक्झाम सेंटर कोणत्या शहरात भेटलेलं आहे त्याच्याकरता तुम्हाला जागृत करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये जे प्रवेशपत्र मिळणार ते शहराचे वाटप, तुम्हाला शहर कोणतं भेटलेलं आहे एक्झाम सेंटरसाठी ते पाहण्यासाठी येणार आहे, डाउनलोड करण्यासाठी नाही. डाउनलोड तुम्हाला होणार नाही, फक्त ते पाहण्यासाठी येईल पहिल्या टप्प्यामध्ये. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये अंतिम परीक्षा केंद्राची माहिती परीक्षा होण्याच्या तीन दिवस अगोदर जाहीर केली जाईल. जी काय तुमची परीक्षा डेट दिलेली आहे त्याच्या तीन दिवस अगोदर तुम्हाला समजेल की आपल्याला ते डाउनलोड करायचे, ते तीन दिवस अगोदर तुम्हाला ते प्रवेशपत्र उपलब्ध होईल डाउनलोड करण्यासाठी. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये शहराची वाटप फक्त उमेदवारांना पाहण्यासाठी उपलब्ध होईल, प्रिंट प्रिंट काढता येणार नाही. दुसऱ्या टप्प्यामध्ये अंतिम परीक्षा केंद्राची माहिती प्रिंट काढण्यासाठी उपलब्ध असेल. सदरचे प्रवेशपत्र अंतिम असून परीक्षा केंद्रावर सादर करणे अनिवार्य आहे. हे प्रिंट काढून तुम्हाला पूर्ण परीक्षा केंद्रावरती तुम्हाला ते घेऊन जायचं आहे, तेच प्रवेशपत्र ग्राह्य धरलं जाईल. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं रोल नंबर, पिन आणि परीक्षा केंद्राची माहिती असलेले प्रवेशपत्र परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस अगोदर सकाळी दहा वाजल्यापासून पुन्हा डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध असेल. हा पहिल्या टप्प्यामध्ये झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमची काय डेट आहे त्या डेटच्या तीन दिवस अगोदर सकाळी दहा वाजल्यापासून तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी ती वेबसाईट ओपन असेल. ठीक आहे. आणि परीक्षा सुरू होण्याच्या तीन दिवस आधी उमेदवारांना मॉक टेस्ट, हा सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा सुरू होण्याच्या अगोदर तीन दिवस तुम्हाला मॉक टेस्ट दिले जाईल की तुमचा पेपर कशा पद्धतीनं तिथं असणार आहे त्याच्या मॉक टेस्टसाठी तुम्हाला या ठिकाणी त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला एक मॉक टेस्ट दिली जाईल. ती मॉक टेस्ट सोडवायची आणि त्याच्यावरून तुम्ही अंदाज बांधायचा की अशा प्रकारे आपल्याला तिथं पेपर पुढे जाऊन जो काय महत्त्वाचा मेन पेपर येणार आहे तो येणार आहे. त्यासाठी मॉक टेस्ट म्हणून एक तुम्हाला पोर्टलवर त्यांच्या पोर्टलवरती एक उपलब्ध मॉक टेस्टसाठी सर्वांसाठी तुम्हाला एक मॉक टेस्ट उपलब्ध करून दिल दिली जाणार आहे. प्रत्येक परीक्षेसाठी उपलब्ध करून दिलेले प्रवेशपत्र त्या त्या परीक्षेसाठी अनिवार्य आहे. त्यात दिलेल्या सूचनानुसारच उमेदवारांनी परीक्षेला उपस्थित राहायचे. बघा आता तुम्ही एकापेक्षा जास्त जर परीक्षेसाठी ह्याच्यासाठी योजनेसाठी फॉर्म भरला असेल, तुमचे वेगवेगळे प्रवेशपत्र दिलेले आहेत, गडबड गोंधळ न करता ज्या परीक्षेला आपली डेट आलेली आहे त्याच दिवशी त्याच परीक्षेचं वेळा प्रवेशपत्र घेऊन जाणं ही तुमची जबाबदारी आहे. गडबड गोंधळ करू नका. ओके, ठीक आहे. त्यानंतर प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी जे काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्या दिलेत. संबंधित ऑनलाईन संबंधित संस्थेच्या ऑनलाईन अर्ज भरलेल्या लिंकवरती लिंकचा वापर करून अधिकृत पोर्टलला भेट द्यायची आहे. अर्ज भरताना वापरलेला ईमेल I D आणि पासवर्ड या ठिकाणी लॉग इन करायचा आहे. डाउनलोड ॲडमिट कार्ड यावर क्लिक करायची. त्यानंतर दाखवलेली माहिती, शहर, परीक्षा केंद्र, दिनांक तपासून घ्यायचा आहे. प्रवेशपत्र पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करून तुम्ही सेव्ह करून ठेवायचं आहे आणि त्याची प्रिंट काढायची. बघा, प्रिंट काढून परीक्षेच्या दिवशी सुरक्षित ठेवायची. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की जे काय प्रवेशपत्र आहे ते ब्लॅक अँड व्हाईटच्या प्रिंटमध्ये पाहिजे का कलर प्रिंटमध्ये पाहिजेत, तसा त्यांनी काय उल्लेख दिलेला नाही. बघा मित्रांनो, जर जमलंच तुम्हाला तर कलर प्रिंट न्या, नाहीतर तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट नेले तरी चालेल, कारण तशा पद्धतीचा या ठिकाणी कसलाही उल्लेख या ठिकाणी दिलेला नाही. ओके, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला वाटत असेल काही अडीअडचणी असतील तर तुम्ही या संबंधी प्रवेशपत्राबाबत काही तांत्रिक अडचणी असल्यास बघा यांनी संपर्क क्रमांक दिलेले आहेत. बार्टीचा दिलेला आहे, टार्टीचा दिला आहे, सारथीचा दिला आहे, महाज्योतीचा दिला आहे आणि आर्टीचा दिला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ईमेल I D पण दिलेला आहे. याच्यावरती तुम्हाला संपर्क करायचे आणि तुम्हाला सगळ्यांना उमेदवारांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी या संस्थांकडून देण्यात आलेल्या आहेत. ओके, अशा पद्धतीनं हे जे काही नोटिफिकेशन होतं आणि परीक्षेचे वेळापत्रक होतं मी या ठिकाणी तुम्हाला दा सांगितलेलं आहे. बघा मित्रांनो, आता हे वेळापत्रक तुम्ही पाहून घ्या. तुमचं लवकरच परीक्षा चालू होते. तुम्हाला आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती यूट्यूबच्या या माध्यमातून मी सर्व या पात्र आणि परीक्षेला बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. बघा मित्रांनो, तुम्ही सी ई टी द्या, त्यानंतर या योजनेसाठी पात्र व्हाल मी अशा आशा व्यक्त करतो आणि पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे आता की जे काही हॉल तिकीट आहे ते नवीन नवीन जे काही विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना हे समजणार नाहीत. बघा मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा बघा. तुम्हाला जर लक्षात नाही आलं आपलं हॉल तिकीट कधी येणार आहे, आपल्याला कधी डाउनलोड करायचं आहे, त्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला शहर, आपल्याला कोणतं सेंटर भेटलेलं आहे ते सेंटर व्यवस्थित बघून घ्या आणि वेळेवरती पोहोचा. स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे की तुम्ही जर वेळेवर नाही आलात तर तुम्हाला प्रवेश नाकारला जाईल, तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही, सर्वस्वी जबाबदारी विद्यार्थ्याची असेल. बघा मित्रांनो, चला या ठिकाणी थांबूया, आपली रजा घेतो, भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. तुर्तास धन्यवाद.